पाहिजे आम्हाला पन्नास साठ सत्तर क्विंटल कमीत कमी बरं का या या दिवसात एवढंच निघायला पाहिजे.
साठ ते सत्तर क्विंटल ॲव्हरेज निघायला पाहिजे.
म्हणजे तसं एकरी शंभर क्विंटल निघायला पाहिजे.
शंभर क्विंटल निघायला पाहिजे.
हा, निघायलाच पाहिजे या वातावरणात.
आणि आता किती निघू राहिले या वर्षाच्या तुलनेत?
आता निघू राहिलं चाळीस बेचाळीस क्विंटल, चाळीस क्विंटल चाळीस क्विंटल सरासरी स- सर्वात जास्त आता उच्च हायेस्ट.
चाळीस ते बेचाळीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आहे, हायेस्ट आहे भाव. आणि सरासरी खर्च किती होतो एकरी?
सरासरी खर्च येतो एकरी आता पंचावन्न ते साठ हजार रुपये.
एकरी खर्च येतो. ठीक आहे. मग या भावात काय वाटतं तुम्हाला, परवडत आहे कांदे?
परवडत नाही, जे सारखीच लेवल हो राहिली आमची. दोन हजार नाही विकलं तरी तेवढीच पैसे होणार आहे, चार हजार विकलं तरी ॲव्हरेजच नाही.
बरोबर आहे, ॲव्हरेज कमी असल्यामुळं भाऊ, पावसामुळे जास्त नुकसान झाले.
पावसामुळे जास्त नुकसान.
गाव कोणतं आपलं?
पालसाने, चांदवड तालुका.
मालसाण्याचं. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आणि सरासरी तुमचं गावापासून इथे यायला भाडं किती लागतं का घरचा ट्रॅक्टर आहे?
भाडं नाही ना, पिकअप असता, भाडेवाले असता, काही शेतकरी असतात. समजा आमची शेतकी घरची गाडी म्हणून ठीक आहे.
तरी सरासरी भाडं किती जातं तिकडं?
भाडेवालेच भाडं दोन हजार रुपये, ट्रॅक्टरचं पंचवीसशे रुपये.
दोन हजाराच्या आसपास. ठीक आहे, चालेल, चला, ओके. सरासरी काय आता या भावात म्हणजे चाळीस ते बेचाळीस क्विंटल बा निघू राहिले कांदा, तर याच्यामध्ये तुम्हाला काय भाव भेटला तर परवडेल, म्हणजे बऱ्यापैकी नफा निघेल भाव कांद्यामध्ये?
आम्हाला सरासरी पाच साडेपाच हजार रुपये मार्केट मिळायला पाहिजे सरासरी.
सरासरी भेटलं पाहिजे. तेच सरासरी आता चालू आहे पस्तीस ते चार हजार पर्यंत चालू आहे.
सरास हां, पस्तीस ते चार हजार आहे ना.
हायेस्ट काय तर दोन चार ट्रॅक्टर राहत्या चांगले माल, ते पाच हजार पर्यंत जाऊ राहील. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद काका. चॅनल आहे आपला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईन या लाल कांद्याचे आणि एक सेपरेट लाईन आहे. पहिलीच लाईन ही जी आहे जवळपास पंधरा ते वीस नागांची आवक आहे उन्हाळ कांद्याची. बघू सरासरी आजचा का काय बाजारभाव निघाला. एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दाखवत राहतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या, येणाऱ्या अपडेट तुमच्यापर्यंत येऊन जाते. पहिलीच गाडी मित्रांनो, काय बघेल काका?
एक्केचाळीसशे रुपये.
एक्केचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
हा, चिंचखेड.
चिंचखेडचा. ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीचा आहे कांदा. काय बघायला दादा? एकसष्ट ऐंशी. कुठला आहे कांदा?
डांग सावंत.
डांग सावंत. उळ उळं कोणतं होतं याचं?
राई.
राईस. ठीक आहे, धन्यवाद. कांदे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघली काका? चार हजार रुपये. कुठला आहे कांदा?
होनोली.
ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, उन्हाळ कांदा आहे. काय बघायला काका? बावन्न बावन्न रुपये, बावनशे बावन्न रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा काका? सायखेडाचा. ठीक. काय बघितलं दादा खाद?
चार हजार.
चार हजार रुपये. कुठली कांदा? पिंपळस रामाचे. काय गेला दादा? चौवेचाळीसशे रुपये. लाल कांद्याची मित्रांनो पहिलीच गाडी इकडे निलाव चालू झालाय, बघू शकता तुम्ही. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, एक सारखे पण आहे कांद्याला. एक्केचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे काका?
वावी.
वावी ठुशी. ठीक.
सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कुठला कांदा आहे दादा?
सेलू सेलू सेलू.
काय बघायला?
चौवेचाळीसशे रुपये गेला.
चौवेचाळीसशे रुपये. उळं कोणतं होतं याचं बियाणं?
बियाणे बाबा.
ते नाही माहिती आम्हाला, नाही सांगता ना. ठीक आहे, चालेल. काय बघेल आपलं दादा? तुमचं आहे?
हा.
काय भाव गेले?
आपला गेला चौतीसशे एकावन्न रुपये.
चौतीसशे अकावन्न रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
कुंभारी.
कुंभारीचा. गोल्टी मित्रांनो, गोल्टी साईज आणि कलर. काय भाव गेले दादा? तेवीसशे रुपये. कुठली गोल्टी?
खेडगाव.
खेडगाव. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी, मोठ्या मध्ये माल आहे मित्रांनो. काय बघायला काका? काय गेला?
अठ्ठेचाळीसशे एक रुपया.
अठ्ठेचाळीसशे एक. कुठला कांदा आहे?
खेलदरी.
खेलदरीचा. ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
मुलं घरचंच.
घरगुती का? ठीक आहे, चालेल. अठ्ठेचाळीसशे एक रुपये. ठीक, धन्यवाद. काय बघायला दादा?
चौवेचाळीसशे.
चौवेचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
खेलदरी.
खेलदरीचा. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा? सत्तेचाळीस. कुठला कांदा आहे? खरडा. ठीक. मीडियम मध्ये मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा?
छत्तीसशे एक.
छत्तीसशे एक रुपये. कुठला कांदा आहे?
माळसा परत.
माळसाकोर. उळं कोणतं होतं सांगता येईल का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकतो मित्रांनो. काय भाव झाला दादा? एकतीस छत्तीस एक्कावन्न रुपये.
छत्तीस एकावन्न.
कुठला कांदा आहे? वडनेर भैरवचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का? घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो कांदा, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. मोठ्यामध्ये थोडा. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीसशे.
चौवेचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
रुपये. खडक शहाऐंशी.
चौवेचाळीसशे शहाऐंशी रुपये. खडक ओझरचा आहे का? ओळख कोणतं होतं याचं?
संगमनेरून शेतकरी.
शेतकरी ओळख. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो हा आपण. काय बघायला काका?
छत्तीसशे एक्क्याऐंशी.
छत्तीसशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर खुर्द. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो हा आपण. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला काका?
एक्केचाळीसशे त्रेपन्न.
एक्केचाळीस त्रेपन्न. कुठला कांदा आहे?
पाटगाव.
भाटगाव. ओळख कोणतं होतं सांगता येईल का? डबल पत्ती चायना. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो आपण. काय बघायला काका?
त्रेचाळीसशे सहा.
त्रेचाळीसशे सहा रुपये. कुठला कांदा आहे? मसूचीवाडी. ठीक आहे. ओळख कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला दादा? चार हजार ऐंशी रुपये. कुठला कांदा आहे? कान मंडळाचा. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची. काय बघायला काका?
चार हजार एक.
चार हजार एक रुपये. कुठला कांदा आहे?
कनकापूरचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का याचं? उळं कोणतं होतं बियाणं?
ते आम्ही कधी तिकडून आणलं होतं, याच्याकडून, पुण्याकडून, चाकणकडून.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला काका?
अडतीस ऐंशी.
अडतीसशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे?
उर्दूळ.
उर्दूळचा. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला काका?
छत्तीसशे साठ.
छत्तीसशे साठ रुपये. कुठला कांदा?
जोपूर.
जोपूळ चांदवड. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा? काय भाव गेला? अडतीसशे रुपये. ठीक आहे. ओळख कोणतं होतं सांगता येईल का? China red. ठीक, धन्यवाद. खात काय भाव गेला दादा? आठशे रुपये खात जाईल मित्रांनो. लाल कांद्याची खात आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण कांदा, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एकसारखे पण आहे कांद्याला. चार हजार दोन रुपये. ठीक. गोल्ट आहे मित्रांनो लाल कांद्याचा, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? चौतीसशे रुपये जाईल. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? छत्तीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाटगाव चांदवड का? ठीक. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
चायना.
चायना. ठीक, धन्यवाद. काय गेला काका? पस्तीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
जोपूरचा.
जोपूळ चांदवड. ठीक, धन्यवाद. काय भाव गेला काका? अडतीसशे रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, धन्यवाद. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता. साईज आणि कलर एक सारखे पण आहे कांद्याला. त्याला
सदोतीसशे.
सदोतीसशे अकरा रुपये जाईल.
एक एक आटा. हा.
कांद्याची साईज बघू शकता मित्रांनो, क्वालिटी. कुठला कांदा आहे दादा?
लासलगाव टाकळी.
काय भाव गेला?
अठ्ठेचाळीस पाच.
अठ्ठेचाळीसशे पाच रुपये. उळं कोणतं होतं सांगता येईल का? येलोराचं होतं का? ठीक. चोपडा आहे मित्र कांदा. काय गेला काका? काय भाव गेला?
छत्तीसशे छत्तीस.
छत्तीसशे छत्तीस रुपये. कुठला कांदा?
कान मंडळात.
कान मंडळाचं. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला काका? छत्तीसशे पंचावन्न रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळ. ठीक, धन्यवाद. काय गेला दादा?
छत्तीस.
छत्तीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
वावीचा.
वावी ठुशी. ठीक. ओळख कोणता होतं याचं?
हे पंचगंगा.
पंचगंगाचा.
पावसामुळे नुकसान झाले.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कसं काय ॲव्हरेज कसं काय तिकडे यावर्षी?
हा, आवरेज नाही काही.
ॲव्हरेज नाही तरी साधारणतः एकरी किती निघू राहिला कांदा?
एकरी काय एक वीस वीस क्विंटलच्या लगभग.
वीस क्विंटलच्या आसपास. ठीक. उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती आहे तिकडे सध्या?
नाही, उन्हाळा कांदाच नाही सध्या, रोपच नाही जाऊ.
रोपं नाही, रोपं जाम केले का पावसाने?
पाऊस, रोपच गेले.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी काय गेली काका?
बाराशे.
बाराशे रुपये. कुठली गोल्टी?
शेलूपुरी. ठीक आहे, धन्यवाद. लाल कांदा आहे मित्रांनो. काय बघायला दादा?
अडतीस चाळीस.
अडतीसशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे?
निफाड.
निफाड. ठीक आहे. ओळख कोणतं होतं याचं?
पंचगंगाच.
पंचगंगा. धन्यवाद. कांद्याची क्वालिटी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, एक नंबर कांदा आहे. काय बघायला दादा?
गेला ना पंचेचाळीस पंचावन्न.
पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये. कुठला कांदा आहे?
चांदवड.
ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
नाही नाही.
नाही सांगता ना. ठीक. पंचेचाळीस. रेड कलरमध्ये क- पूर्ण कांदा मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याची साईज आणि क्वालिटी मोठी आहे. काय बघेल दादा हे? पाच हजार रुपये. कुठला कांदा आहे?
चिंचोलं.
चिंचोल्याचा. ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
थोडं आपलं रेग्युलरच आहे.
घरगुती.
हा.
ठीक आहे, चालेल सर. काय गेला काका हा? छत्तीसशे रुपये. कुठला कांदा आहे? बोपाण्याचा. ठीक, छत्तीसशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. ट्रॅक्टर बऱ्यापैकी चांगला भरून येईल आज. काय बघायला दादा हा? हा साडे पस्तीसशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कांद्याची साईज बघू शकता मित्रांनो, क्वालिटी आणि कलरमध्ये साईज आहे. एक नंबर कांदा आहे मित्रांनो. आपला आहे का दादा? दादा आपला आहे का? काय भाव गेला?
पाच हजार.
पाच हजार रुपये. ठीक आहे चालेल. कुठला कांदा आहे काका? तांगडीचा कांदा आहे मित्रांनो, पाच हजार रुपये जाईल हायस्ट. मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सरासरी मार्केट निघालं. जवळपास पाचपर्यंत आपल्याला हायस्ट कांद्याचे, लाल कांद्याचे बाजारभाव बघायला मिळाले. तर सरासरी आजचं कांदा मार्केट आहे.